नमस्कार मंडळी, मी किशोरी, किशोरीज किचन मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. मसाल्याचे कारले कोणाकोणाला आवडतात तर ते मला पहिल्यांदा सांगा. तसे कारले तर बऱ्याच लोकांना आवडत नाही, कारण कडू असतात, त्यामुळे पुष्कळशे लोक कारल्याची भाजी खायला नाकतोंड मुरडत असतात. पण मी आज मसाल्याचे कारले अशा पद्धतीने बनवले आहेत की ही भाजी जी आहे ती सर्वांनाच नक्की आवडेल. तर त्यासाठी मी इथे कारले घेतलेले आहेत, एक पाव स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, 2 टोमॅटो, 3 कांदे घेतलेले आहेत आणि 2 हिरव्या मिरच्या. आणि ह्यामध्ये जो मसाला भरायचा आहे कारल्यांमध्ये, तर त्यासाठी मी इथे 1 वाटी शेंगदाण्याचं कूट घेतलेला आहे आणि 1 वाटी खोबऱ्याचा किससुद्धा घेतलेला आहे. तर आता मी इथे कारले अशा पद्धतीने चिरून घेत आहे. एक कारल्याला कट मारायचं आणि त्यामधल्या बिया ज्या आहेत त्या संपूर्ण काढून घ्यायच्या आहेत. म्हणजे कारल्यामध्ये आपल्याला मसाला भरण्यासाठी जागा तयार करून घ्यायची आहे. तर कारल्यामधल्या ह्या ज्या बिया आहेत त्या सर्व काढून घ्यायच्या आहेत. तसे कारले जे आहेत ते बऱ्याच लोकांना आवडत नाही, पण अशा पद्धतीने तुम्ही मसाल्याचे कारले जर कराल ना तर नक्कीच सर्वांना आवडतील. आणि ही भाजीसुद्धा जी आहे ती खरंच खूप छान झालेली होती, एकदम टेस्टी अशी ही भाजी तयार झालेली होती. तर संपूर्ण कारल्यांमधल्या मी बिया काढून घेतलेल्या आहेत. पुन्हा एकदा मी पाण्याने स्वच्छ धुवून घेत आहे, म्हणजे ह्यामधला जो कडवटपणा आहे तो कमी होतो. तर असे कारले मी स्वच्छ धुवून घेतले आणि इथे मी कांदे चिरून घेतलेले आहेत, टोमॅटो, मिरची, कोथिंबीर सर्व चिरून घेतलेलं आहे आणि कारल्यांनासुद्धा कट देऊन त्यामधल्या बिया वगैरे काढून घेतलेल्या आहेत. आता इथे कारल्यांमध्ये जो मसाला भरायचा आहे तर तो मी तयार करून घेत आहे आणि तेही मी मातीच्या भांड्यामध्ये तयार करत आहे, त्यामुळे ह्या कारल्यांची जी टेस्ट आहे ती आणखीन खूप छान येणार आहे. तर ह्या मातीच्या भांड्यामध्ये मी तेल टाकून घेतलेलं आहे. तेल तापल्यानंतर त्यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा घालून घेतला. तर कांदा जो आहे तो छान परतून घ्यायचा आहे, थोडा ट्रान्सपरंट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे.
कांदा 2 ते 3 मिनटं परतल्यानंतर त्यामध्ये मी आता खोबऱ्याचा किस घालून घेतलेला आहे. हा वाळलेल्या खोबऱ्याचा किस आहे. 1 वाटी धण्याचं कूट आहे. 1 चम्मच मी इथे तिखट घातलेला आहे. अर्धा चम्मच हळद घातली, अर्धा चम्मच धणे जिरे पावडर घातली आहे आणि चवीनुसार थोडं मीठ घालून घेतलेलं आहे, जवळजवळ अर्धा चम्मच. आणि ह्यामध्ये मी अर्धा चम्मच आमचूर पावडर घातलेली आहे, थोडी कोथिंबीर घातली आणि हे सर्व मिश्रण जे आहे ते छान मिक्स करून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे. हा जो मी मसाला तयार करून घेत आहे तर तो आपल्याला कारल्यांमध्ये भरायचा आहे. तर त्यासाठी हा मसाला तयार करून घेतलेला आहे आणि ह्यामध्ये मी 1 मोठा चम्मच पिठी साखरसुद्धा घातलेली होती, तर त्यामुळे मसाल्याची चव जी आहे ती खरंच खूप छान येते. आता हा मसाला मी थंड होण्यासाठी एका भांड्यामध्ये काढून घेत आहे. हा मसाला पूर्णपणे थंड होऊ द्यायचा आहे. आता मसाला थंड झाल्यानंतर आता मी ह्या कट केलेल्या कारल्यांमध्ये अगदी दाबून असा भरत आहे. हा मसाला जो आहे छान दाबून दाबून भरायचा आहे, म्हणजे हे कारले जे आहेत ना ते खरंच खूप छान वाटतात खायला, टेस्ट मस्त येते ह्या कारल्यांची. तर सर्व कारल्यांमध्ये मी हा मसाला जो आहे तो भरून घेत आहे. कारल्यांमध्ये मसाला भरून झाला आहे. आता मी भाजी फोडणी घालत आहे. तर त्याच मातीच्या भांड्यामध्ये मी आता 2 मोठे चम्मच तेल घालून घेतलेलं आहे. तेल छान कडकडीत तापल्यानंतर त्यामध्ये जिरं मोहरी घालून घ्यायचं आणि जिरं मोहरी छानपैकी तडतडल्यानंतर त्यामध्ये पुन्हा बारीक चिरून घेतलेला कांदा आणि 2 हिरव्या मिरच्या ज्या घेतल्या होत्या त्यासुद्धा मी घातलेल्या आहेत फोडणीमध्ये. कांदा परतून झाल्यानंतर त्यामध्ये मी आले लसूण पेस्ट घातलेली आहे 1 चम्मच आणि आले लसूण पेस्टसुद्धा छान परतून घ्यायची आहे, म्हणजे त्यामधला कच्चेपणा जो आहे तो निघून जाईल. त्यानंतर आता मसाले घालत आहे. 1 चम्मच तिखट घातला आहे, पाव चम्मच हळद, अर्धा चम्मच धणे जिरे पावडर, चवीनुसार मीठ घातलेलं आहे एक मोठा चम्मच इथे गूळ घातलेला आहे आणि 2 बारीक चिरून घेतलेले टोमॅटो घातलेत आणि सर्व मसाला जो आहे तो छान असा तेलावर परतून घ्यायचा आहे. आता हा मसाला जो आहे तो 3 ते 4 मिनटं मी परतून घेतलेला आहे आणि जो आपण कारल्यांमध्ये मसाला भरला होता तर त्यातला थोडा उरलेला होता तर तो सुद्धा मी ह्यामध्ये घालून घेतलेला आहे. आणि आता ह्या मसाल्यामध्ये आता आपण हे भरून घेतलेले जे कारले आहेत ते ठेवून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने. आणि आता ह्यावर मी झाकण ठेवून 5 मिनटं अगदी मंद आचेवर शिजवून घेणार आहे. तर 5-5 मिनिटांनी मी अलटून पलटून बघत आहे. तर कारले जे आहेत ते अलटून पलटून घ्यायचे, म्हणजे सर्व बाजूंनी हे कारले छानपैकी शिजले गेले पाहिजेत मसाल्यामध्ये. 2 ते 3 वेळा मी अशा प्रकारे अलटून पलटून घेतले हे कारले आणि 10 ते 12 मिनिटांमध्ये ही मसाले कारल्यांची भाजी तयार झालेली आहे. तर आजची ही मसाले कारल्यांची भाजी तुम्हाला कशी वाटली आहे तर मला कमेंटमध्ये सांगा. आणि आजची ही मसाला कारल्यांची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मस्त अशी ही भाजी तयार झालेली आहे. वरून कोथिंबीर. पुन्हा भेटूयात अशा छानशा रेसिपीसोबत, व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ रहा. धन्यवाद. आणि ही भाजी जी आहे ती पोळ्यांसोबत किंवा भाकरीसोबतसुद्धा खूप छान वाटते खायला.